तर बघा काय सूचना आलेली आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आज आलेलं आहे. बघा आजची कार्यवाही आहे. उमेदवारांना पवित्र पोर्टलवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. सदरची सुविधा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुरू राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. व वया वयाधिक या कार कारणास्तव प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसलेल्या उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील नऊ ते दहा व इयत्ता अकरावी ते बारावी या गटातील प्राधान्यक्रम देण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून विहित मुदतीत लॉक करण्याची कारवाई करावी. काही उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करताना त्यांच्या पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यास होण्यासाठी अलर्ट येत नसल्यास अशा उमेदवारांनी त्यांच्या पूर्वीचे प्राप्त प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने जनरेट करून लॉक करण्याची आवश्यक ती कारवाई करावी. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्याशिवाय उमेदवार पद भरतीच्या पुढील प्रक्रियेत सहभागी राहणार नाही. यास्तव प्राधान्यक्रम नमूद करून लॉक करणं अनिवार्य आहे. अभियोग्यता धारकाकडून ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या मुद्द्यांना पोर्टलवर एकत्रितरित्या न्यूज बुलेटिनद्वारे उत्तर देण्यात येत आहे. अभियोग्यता अभियोग्यता धारकाचे वेळ श्रम वाचवण्यासाठी आणि एकाच ठिकाणी अधिकृत माहिती उपलब्ध करण्याच्या दृष्टीने ही व्यवस्था करण्यात आली आहे, याची नोंद घ्यावी. त्यामुळे कार्यालयात गर्दी करू नये, तसेच कोणीही अधिकारी, कर्मचारी अथवा अनधिकृत व्यक्ती यांना व्यक्तीशी संपर्क करू नये. हे हे आज आलेली महत्त्वाची अपडेट आहे. बघा, तुम्हाला समजले असेल, व्हिडिओ आवडशील तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.